एक मोठी बातमी आपण पाहतोय, पुण्यात दोन गटामध्ये तुफान हाणामारी झालेली आहे. पुण्यातली ही महत्त्वाची बातमी, लाठ्या काठ्यांनी एकमेकांना या दोन गटात मारहाण करण्यात आलेली आहे. रात्रीच्या वेळची ही घटना आपण पाहतोय. तसंच ह्या मारहाणीचा व्हिडिओ रस्त्यावरच असलेल्या सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालेला आहे, रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, काय अपडेट्स याविषयी? या दोन गटातल्या वादाचं कारण काय?
खरं तर पुण्यातील वाघोली खांदवेनगर परिसरामध्ये जो आहे तो हा सगळा प्रकार 22 तारखेला रात्री 11 वाजेच्या सुमारास घडलेला पाहायला मिळतोय. खरं तर दोन गटांमध्ये ही सगळी मारहाण जी आहे ती झालेली आहे आणि या सगळ्या घटनेमध्ये काही महिलांचा देखील सहभाग आहे आणि या दोन्ही गटावरती जे आहेत ते वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत. परस्पर गुन्हे जे आहेत ते दोघांनी एकमेकांच्या विरोधामध्ये दिलेले पाहायला मिळत आहेत. परंतु जी दृश्य आपण पाहतोय त्या दृश्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाठ्या, काठ्या आणि दगडातून मारहाण जी आहे ती दोन गटांमध्ये केलेली पाहायला मिळते. त्यामुळे पुण्यात नेमकं चाललंय तरी काय आणि या सगळ्या अशा लोकांवरती नेमकी कुणाची जरब नाही का, हा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. 8 लोकांच्या विरोधात, 9 लोकांच्या विरोधात या सगळ्याबाबतचे गुन्हे दाखल केलेले आहेत. यामध्ये सचिन चव्हाण, यशोदा चव्हाण, गीता चव्हाण, ओम चव्हाण आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये सोहेल अत्तार, शमसुद्दीन अत्तार, इब्राहिम पटेल हे सगळे खांदवेनगरचे आहेत आणि या दोन्ही गटामध्ये जी आहे ती ही सगळी मारामारी झालेली पाहायला मिळते. एकदम साधं कारण होतं की वाढदिवसाचा केक कापला जात होता, तिथे फटाके लावले आणि त्यानंतर एकाची रिक्षाची काच फुटल्याचा दावा करण्यात आला आणि यातून ही सगळी भांडणं जी आहे ती वाढलेली पाहायला मिळाली आणि त्यातून हा सगळा प्रकार जो आहे तो आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर का शहरातील भागांमध्ये मारहाण होत असेल आणि अशा पद्धतीने जर का हिंसक वळण जे आहे ते होत असेल तर मात्र या सगळ्यांवरती कंट्रोल करण्यासाठी जी पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे ते कुठे कमी पडतायत का, या सगळ्याबाबतचे प्रश्न जे आहेत ते सध्या पुणेकरांकडून.
नक्कीच रोहन, याच निमित्तानं तुझा बोलण्यातला मुद्दा अतिशय बरोबर आहे की रात्रीची वेळ आहे, गस्तीची वेळ सुद्धा ही असते. पोलिसांची गस्त नव्हती का या भागात? कारण इतक्या उशिरा हा जर अशा प्रकारे गोंधळ माजवण्याचा प्रयत्न होत असेल आणि दोन गटांमध्ये हाणामारी होत असेल तर पोलिसांना हे कळलं नाही का, किंवा पोलिसांची गस्त नव्हती का, पेट्रोलिंगवर नव्हते का पोलीस पेट्रोलिंगवर, हा प्रश्न सुद्धा उद्भवतोच.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे पोलिसांच्या सगळ्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह जे आहे ते या निमित्ताने उपस्थित होतोय, कारण का कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत ठेवण्याची मोठी जबाबदारी त्यांच्यावरती असते आणि अशा पद्धतीने रात्रीच्या सुमारास 11 वाजता सुमारास खांदवेनगर वाघोली जो की वर्दळीचा भाग आहे, अनेक स्थानिक तिथे राहत असतात, सोसायटीमध्ये राहत असतात, त्या भागामध्ये असा सगळा प्रकार घडतो आणि त्यानंतर देखील मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांकडून जे आहे ती टीकेची झोड या सगळ्यांच्या वरती प्रशासनावरती उचलली जाते, कारण का पुण्याची गुन्हेगारी मागील काही दिवसांपासून सातत्याने वाढताना पाहायला मिळते आणि त्यामध्ये जर का दोन गटांमध्ये अशा पद्धतीने मारामारी होत असेल आणि त्यानंतर सोशल मीडियावरती अशा प्रकारचे व्हिडिओज टाकून नगर रोडचा किंगला कसं पळवलं किंवा इतर जे आहेत त्या बाबी अशा पद्धतीने टाकून काही लोकांकडून जे आहे ते उदात्तीकरण केलं जातं.
नक्कीच रोहन, खरं तर अजित पवारांनी असं म्हटलं होतं की अशा गुन्हेगारांना आम्ही कधीच थारा देणार नाही. या घटनेनंतर खरं तर तू म्हणतोस त्याप्रमाणे पुण्यात गुन्हेगारी वाढलेली आहे आणि यावर आता सरकार काही करणार का?
नक्कीच ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण पुण्यातील गुन्हेगारांना थारा देणार नाही, परंतु गुन्हेगारी होऊच नये किंवा गुन्हे घडूच नये किंवा अशा पद्धतीने गुन्हेगारी किंवा कोयते गँग जे आहेत त्यांना कुठेही पद्धतीने धांगडधिंगाणा किंवा दहशत माजवता येऊच नये, यासाठी काही प्रयत्न प्रशासनाच्या वतीने किंवा गृहमंत्र्यांच्या वतीने किंवा पालकमंत्र्यांच्या वतीने केले जाणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का गुन्हे घडल्यानंतर त्यांना अटक करणं, गुन्हे घडल्यानंतर त्यांना शिक्षा देणं हे सगळं नंतरची गोष्ट राहिली, परंतु अशा पद्धतीने गुन्हेगारी वाढू नये किंवा अशा पद्धतीचे गुन्हे होऊ नये त्यासाठी पोलिसांचा जो वचक असतो तो वचक अशा गुन्हेगारांवरती कोणताही गुन्हा करण्यापूर्वी असावा, त्या दृष्टीने जर का काही पावले टाकता आली तर मात्र ही गुन्हेगारी थांबू शकते. परंतु गुन्हे घडल्यानंतर त्यांना शिक्षा देणं, गुन्हे घडल्यानंतर अटक करणं आणि त्यानंतर त्यांची धिंड काढणं यातच सध्या Pune पोलीस जे आहेत ते
नक्कीच रोहन, धन्यवाद या अपडेट्स बद्दल. आपण पाहतोय पुण्यात रात्रीच्या वेळी दोन गटांमध्ये हाणामारी झालेला आहे. क्षुल्लक कारणावरून हा वाद निर्माण झाला.